बेलापूर विधानसभेचे आमदार मंदा म्हात्रे आणि वनमंत्री गणेश नाईक यांचे वैर सर्वश्रुत आहे. मात्र गणेश नाईक यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत म्हटलं होतं की मंदा म्हात्रे आणि माझ्यात कसलंच वैर नाही. याबाबत मंदा म्हात्रे यांना विचारलं असता त्यांनी देखील याला दुजोरा दिलाय. गणेश नाईक आणि माझं वैर नाही. राजकारणाच्या खुर्चीत कोणी किती नगरसेवक आणावा अशी चढाओढ प्रत्येक पक्षात असते, त्यात आम्हा दोघांचे वैर काहीच नाही. आमच्यात भांडण लावण्याचे काम त्यांच्या आजूबाजूच्या घिरट्या घालणारे करत असतात. ते माझ्यापेक्षा मोठे आहेत, त्यांनी समजून घेतलं पाहिजे. आम्ही त्यांना नेतेच बोलतो. त्यांनी देखील संकुचित बुद्धीचं न राहता सर्वांना समाविष्ट करून सर्व आपलेच आहे अशा पद्धतीने तिकीट वाटप झालं असतं तर नवी मुंबईत हा प्रकार घडला नसता, असं आमदार मंदा म्हात्रे यांनी म्हटलंय.
ताई, काय म्हणाल, अं, भाजप आमदार मंदा म्हात्रे नाराज होत्या आणि आता त्या प्रचारामध्ये सक्रियपणे उतरलेल्या आहेत.
मी काही नाराज वगैरे नाही आहे. जिथे जिथे मला काम दिलेलं आहे, आपण बघितलं असेल काल सत्तावीस मध्ये आमची मोठी सभा आणि रॅली झाली. आज अठ्ठावीस मध्ये प्रभागामध्ये आहे, इथेही आता सभा आणि रॅली आहे. आपल्याला दिलेले उमेदवार आहेत ते निवडून आणण्याची जबाबदारी दिली आहे, ती मी पार पाडत आहे. आणि तसं पाहिलं तर मी माझे तात्विक वाद कोणाचेही असू शकतात, पण भारतीय जनता पार्टी याच्याशी मी एक प्रामाणिक आणि निष्ठावंत कार्यकर्ती गेल्या तेरा वर्ष झाली. मी चौदा पासून मी काम करत आहे. मी काय कुठे गेली नाही आणि कुठे आली नाही. नाराज मी असूच शकत नाही की शेवटी आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून मी इथे काम करत आहे. छोट्या छोट्या बैठकी माझ्या रोजच्या चालू आहेत. सकाळपासून घरी अकरा वाजल्यापासून ते रात्री दोन दीड वाजेपर्यंत माझ्या बैठका चालू आहेत. आणि त्याच्यातून प्रत्येक गावागावातून, कारण चार विभाग आहेत, तर चार विभागामधून प्रत्येक कार्यकर्त्यांना बोलवणं, त्यांना समजवणं, त्यांची नाराजी दूर करणं आणि जे उभे होते अपक्ष त्यांना बसायला सांगणं, असं भरपूर जो खेळ झालेला आहे तो मिटवण्यामध्येच माझे सात आठ दिवस गेलेले आहेत. आणि आता मी एक चार पाच दिवस झाले मी प्रचारामध्ये फिरत आहे आणि चांगला रिस्पॉन्स आहे, प्रतिसाद आहे. कारण मी केलेली जी कामं आहेत, विकास कामं, आज आपण बघितलं असेल की आमचा जो इथला पेस्ट हे काढलेला आहे, अजेंडा काढलेला आहे, त्या अजेंडामध्ये त्यांना हॉस्पिटलचं नमूद करावं लागलेलं आहे की सात आठशे कोटीचं बेलापूर विभागामध्ये हॉस्पिटल होत आहे. अशी बरेच कामं ती माझीच त्या अजेंडामध्ये आहेत आणि ती कामं घेऊनच आम्ही पुढे चाललेलो आहोत. ते बंद करा ना, अरे बंद बोलू नका तुम्ही.
काही नाही, नाही.
हा, तर अशा पद्धतीने काम सुरू आहे.
अं, गणेश नाईकांनी आजच्या ज्या अनेक मुलाखती दिल्या त्या मुलाखतीमध्ये त्यांनी स्पष्टपणे असं सांगितलं की मंदा म्हात्रे यांचं आणि माझं काही वैर नाही आहे.
हम्म. आमचं वैर नाहीच आहे. मी कधी म्हणाले माझं वैर आहे? मी कधी त्यांच्याकडे काय पैसे मागितले का, जागा मागितली की कामं मागितली का, कुठे टक्केवारी मागितली का, माझ्या मुलांना कुठे काम द्या? आमचं वैर नाहीच आहे. वैर आहे ते राजकारणाच्या खुर्चीवरती कोणी बसावं, कोणी किती आपले नगरसेवक काढावं यासाठी चढावड असतेच प्रत्येक पक्षामध्ये, ती असणारच आहे आणि ती राहत राहणार आहे. त्यात काय आमचं वैर वगैरे दोघांचं काही नाही. आमचं कधी दोघांचं असं समोरासमोर कधी भांडणही झालेलं नाही. भांडण लावण्याचे काम त्यांच्या आजूबाजूला जे गिरट्या घालतात ते लावत असतात.
मग आता ते
त्यांनी समजून घ्यायचं असतं, ते मोठे आहेत माझ्यापेक्षा, ते नेते आहेत. आम्ही त्यांना नेहमीच नेते बोललेलो आहोत. तुम्हालाही माहिती आहे, तुमच्या चॅनलनी नेहमीच दाखवलेलं आहे. आम्ही त्यांना नेतेच मानलेले आहे. पण त्यांनी पण संकुचित बुद्धीचं न राहता सगळ्यांना समाविष्ट करून सर्व कार्यकर्ते हे आपलेच आहेत पक्षाचे, अशा पद्धतीने जर तिकीट वाटप झालं असतं तर आज जो हा प्रकार जो नवी मुंबई झालाय तो घडला नसता. आज सगळं पॅचअप करता करता मला सात आठ दिवस लागले लोकांची मनधरणी करताना. अनेक लोकांनी पैसे खर्च करून गेली दहा वर्ष काम करत, दहा वर्षांनी निवडणुका लागलेल्या आहेत आणि प्रत्येक कार्यकर्त्याला कार्यकर्त्याला अपेक्षा असते ना मला तिकीट मिळावी. आपण त्यांना काय देऊ शकतो? त्यांना सतरंजी उचलाचंच काम आपण नेहमी द्यायचं का? त्यांनाही तिकीट दिलं पाहिजे अशी माझी मनधारणा होती. एक नऊ दहा तिकीट दिले असता कार्यकर्ते संतुष्ट झाले असते, निवडून आले असते की नसते आले, पडले असते. पण तरी पण त्यांना कार्यकर्ता म्हणून आपण कार्यकर्त्यांच्या बरोबर जर नाही राहिलं तर तीन वेळा मी जी निवडून आले ती अशीच नाही आले. आज इथे सगळे जर बघाल तर सर्व कार्यकर्ते आहेत. हे आमचे नानजीभाई पटेल, ते तनसुख, हे मारवाडी, आमचा हिरा हा पंच्याण्णव पासून माझ्या बरोबर आहे. हे सगळे कार्यकर्ते आहेत. हे कुठून मी आणलेले लोक नाही आहेत का इथे भरून जत्रा आणलेली नाही. हे कार्यकर्ते आहेत आणि एक दिला नाही ते काम करतात. आज माझी काल सभा सांगितली, आज बघा केवढी गर्दी झाली. तर आम्ही सगळे एकत्रित काम करतो. नाईक साहेबांनी पण ते काम करत आहेत. काही आमचं इथे विभागामध्ये मतभेद नाही. जास्तीत जास्त नगरसेवक आम्ही निवडून आणू आणि भारतीय जनता पार्टीचा झेंडा या महानगरपालिकेत कशा पद्धतीने लावता येईल त्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करू.